आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी मुले येथील विद्यार्थ्यांसाठी परफेक्ट कॉम्प्युटर एज्युकेशन इन्स्टिट्यूट कसबे वणीचे संचालक संदीप कोकाटे, भाऊ कोकाटे यांच्या संकल्पनेतून शाळेतून गरजू, गरीब, अनाथ, मागासवर्गीय जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण महिन्यातील 2 दिवस देण्याचे संकल्प हाती घेतले आहे. सुसज्ज इन्स्टिट्यूटमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला कीबोर्डवरील माहिती देऊन प्रत्यक्षात संगणक लॅबमध्ये स्वतंत्र संगणकावर विद्यार्थ्यांनी स्वतःचे व शाळेचे नाव इंग्रजी दोन पॅराग्राफ टायपिंग केल्यानंतर विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेना. संगणक हाताळणी करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य बघून आनंद विकत घेता येणार नाही. यासाठी नेहमीच आमचे इन्स्टिट्यूट मार्गदर्शन करत राहील, असे मार्गदर्शक भाऊ कोकाटे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. 40 विद्यार्थ्यांसोबत शिक्षक रवींद्र भरसट आणि वनिता बागुल यांनी सहभाग नोंदविला. या कौतुकास उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक अंकुश भोजने यांनी विद्यार्थ्यांच्या ज्ञानात वाढ करणाऱ्या सर्व मार्गदर्शक शिक्षकांचे व इन्स्टिट्यूटचे आभार मानले आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.